दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीतील कुंभारे कॉलनी येथील स्वनित किराणा स्टोअर्स येथे पोलिसांनी रेड कारवाई केली असता आरोपी आशिष माणिकराव राऊत हा आपल्या दुकानात शासनाने प्रतिबंधित तंबाखू बाळगणे, विक्री करणे प्रतिबंधित, जनहित जन आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुगंधित तंबाखूचे सेवन केल्याने मुखरोग व प्रजननावर विपरीत परिणाम होऊन मानवी आरोग्यास घातक आहे याची जाणीव आरोपीला असून सुद्धा आरोपीने कायद्याचे उल्लंघन करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता बेकायदेशीररित्या प्रतिबंधित केलेले सुगंधित तंबाखूचे मुद्देमाल अवैधरित्या विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगले व आरोपीजवळ प्रतिबंधित अन्नपदार्थाचे कोणतेही खरेदी बिल, पावती, बिल्टी किंवा कोणतेही कागदपत्र नसल्याने आरोपी आशिष माणिकराव राऊत यांच्याजवळून प्रतिबंधित सुगंधित तंबाखू व इतर साहित्य असा एकूण 76,606 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध अन्न व सुरक्षा व मानदे कायदा अन्वये गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे.